अमर रहे, अमर रहे, अमर रहे. महात्मा फुले चौकामध्ये आज विधानसभेची प्रचार फेरी संपन्न झाली आणि इथं आज चौक सभा या ठिकाणी संपन्न होत आहे. माझ्यासोबतचे आमचे शहर महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, सर्व योद्धा जे प्रवृत्तीचा विरोध करतात या नगर शहरामध्ये, हे सगळे माझे सहकारी, माझ्या पाठीशी असणारे सन्माननीय किरण भाऊ काळे, सन्माननीय दिलीपजी सातपुते, सन्माननीय शिवसेनेचे शहर प्रमुख संभाजीराजे कदम, माझे तरुण सहकारी राज्याचे युवा सेनेचे सहसचिव विक्रम भैया राठोड, उपस्थित असलेल्या त्रिपाठीताई, या नगर शहरांनी ज्यांना गेल्या चाळीस वर्षापासून महापालिकेवर निवडून दिलं असे आमचे ज्येष्ठ सहकारी धडाडीचे बाळासाहेबजी बोराटे, माझे तरुण सहकारी अभ्यासू नेतृत्व योगीराजजी गाडे, सन्माननीय सुनीलजी त्रिपाठी, निलेश शेठ मालपानी आणि उपस्थित पप्पू शेठ भाले असेल, मुनाल भिंगारदिवे, सर्वच. आता या परिसरातील मी काय वेळ आपला जास्त घेत नाही. सगळ्यांनी या ठिकाणी या नगर शहराबद्दल सगळी जी काही वस्तुस्थिती आहे ही मांडलेली आहे आणि गेल्या दहा वर्षापासून जे पण या शहराला ग्रहण लागलेलं होतं ते ग्रहण येणाऱ्या वीस तारखेला संपुष्टात येतंय असं मला खात्रीशीर या ठिकाणी सांगावंसं वाटतं. फार काही बोलण्यासारखं आहे. सारसनगरमध्ये जात असताना इथं बरेचसे रस्ते खोदून ठेवल्यासारखी परिस्थिती त्या ठिकाणी दिसली. अनेक नागरिकांना भेटताना त्यांच्या डोळ्यांमधलं प्रेम, त्यांच्या डोळ्यांमधून आशीर्वाद आम्ही सर्वांनी या ठिकाणी या विधानसभेसाठी घेतलेला आहे. मला या ठिकाणी सांगायचंय, तुम्हारा धंदा डर पे चलता है, हमारा धंदा प्यार पे चलता है.
रामकृष्ण हरी एकच वादा.
किती धमकवणार, किती दडपशाही करणार, किती षडयंत्र रचले, एका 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 जणावर, आमच्या सगळ्यांवर आम्ही त्याच्यातून गेलोय आणि कुणीही डगमगलं नाही, कुणीही मागे हटलं नाही. त्याचं कारण होतं अनिल भैयांच्या विचारांचं ताईत आम्ही गळ्यात नाही तर मनामध्ये, हृदयामध्ये जपतो. आणि या नगर शहरामध्ये ज्या ज्या वेळेस अन्याय होतो त्या त्या वेळेस किरण काळे उभा राहिलाय, दिलीप सातपुते उभा राहिलाय, विक्रम राठोड उभा राहिलाय, बाळासाहेब बोराटे असेल, संभाजी कदम असेल किंवा भगवानजी फुलसौंदर असेल. योगीराज गाडेंनी सुद्धा अनेक लढा दिलेला आहे. त्यांनी तर एक जो ताबा मारलेला होता प्रशासनाला घेऊन आधार कार्ड बदलता, ते सुद्धा आम्ही चव्हाट्यावर आणलं. इतकी दडपशाही करून प्रशासनाला हाताशी घेता, सत्तेचा गैरवापर करता. दहशतीचे दिवस, त्याची Expiry Date आम्ही ठरवलेली आहे. ही वीस तारखेला ही दहशत ही संपणार आहे. व्यक्तिमत्व म्हणून, व्यक्ती म्हणून तुमचा दोष कधीही केला नाही, कधीही केला नाही आणि आजही करणार नाही. परंतु प्रवृत्ती तुमची किती खालवलेली आहे, बिघडलेली आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि ते जे बगल बच्चे आहेत, तुम्ही तुमचा वेळ, भविष्यातला वेळ त्या ठिकाणी ठरवा. अजूनही वेळ गेलेली नाही. सत्ती सत्ता काय यांची कायमस्वरूपी राहणार नाही. जगदंबेच्या आशीर्वादाने या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार आहे आणि या नगर शहरामध्ये सुद्धा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. बरचसं काही बोलण्यासारखं आहे मित्रांनो. सारसनगरमध्ये अत्यंत ज्या ज्या वेळेस आम्ही या ठिकाणी फिरतो, भयभीत वातावरण आहे. धंदे करणाऱ्यांचं सुद्धा, छोटा मोठा व्यवसाय करणारा सुद्धा, एखादा फालुदा विकणारा असल, इथं जी चौपाटी असल, त्यांना देखील विचारा त्यांच्यावर काय बीतती. कशाला तुम्हाला पंचवीस पंचवीस आणि तीस तीस रुपये उकळायचे? कशाला गरिबांची तळतळाट घेता? कुठं घेऊन जायचं एवढी मालमत्ता? कितीतरी अफवा पसर पसरवल्या जातात. अरे असं होईल, तसं होईल, अभिषेक सरेंडर होईल, दिलीप सातपुते हे करल. अफवा कुणी पसरा पसराव्यात तर हेच लोक पसरवतात. यांची या पायाखालची वाळू त्या ठिकाणी अतिशय सरकलेली आहे. हे वेळोवेळी दाखवून देतात. प्रचारासाठी मुद्दाच नाही. सारसनगर आजही पाण्यापासून वंचित आहे. टँकर मुक्त यांना करता आले नाही. हेच यांचं अपयशी नेतृत्व आहे.
किती बोलण्यासारखं आहे मित्रांनो. हे नगर शहरामध्ये हा वाताहात शब्द खरं तर बोलण्यासारखा नाही, मोठा शब्द आहे, परंतु वाताहात होईल ही वेळ आलेली आहे मित्रांनो. या वीस तारखेला परिवर्तन करायची. मला काय आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर मिरवायचं नाहीये, मी आमदार आहे. मला शोबाजी करायची नाही, इव्हेंटबाजी करायची नाही आणि फ्लेक्सबाजी तर बिलकुल करायची नाही. आपल्याला वीस तारखेला तुमच्यासाठी, सर्व सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी क्रांती घडवायची आहे.